भारत आणि ब्रिटन यांच्यामध्ये जो सर्वसमावेशक आर्थिक आणि व्यापार करार जो CETA हा झालेला आहे, नेमका तो आहे तरी काय आणि तो भारतासाठी का ऐतिहासिक मानला जातोय?
हा करार भारतासाठी ऐतिहासिक अशासाठी मानला जातो की युरोपियन क्षेत्राच्या बाहेरच्या एका पाश्चिमात्य विकसित देशाबरोबर झालेला भारताचा हा पहिला सर्वसमावेशक करार आहे. गेली 3.5 वर्ष भारत आणि ब्रिटन यामध्ये या विषयावर खूप विस्ताराने चर्चा झालेली आहे, निगोसिएशन झालेले आहेत आणि एक सर्वसमावेशक अशा पद्धतीचा हा एक महासत्तेशी केलेला पहिला करार आहे, त्यामुळेही हा ऐतिहासिक आहे. या करारामध्ये दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणात टेरिफमध्ये कपात होणार आहे. जवळपास भारताकडून 99% वस्तूवर हे टेरिफ जवळपास शून्य होणार आहे. ब्रिटनच्या देशानं आपण बघितलं तर 90% वस्तूवरचं टेरिफ जवळपास शून्य होणार आहे. यामध्ये अनेक वेगवेगळ्या क्षेत्रांना याचा फायदा होणार आहे. जसं आता आपण ऐकले, कृषी आहे, MSME क्षेत्रातल्या सगळ्या उत्पादन क्षेत्रांना फायदा आहे, ज्वेलरी आहे, पादत्राणं आहेत, फार्मास्युटिकल सेक्टर आहे. म्हणजे ज्या ज्या क्षेत्रामध्ये भारताची कॉम्पिटन्सी आहे अशा क्षेत्रांनासुद्धा फार मोठी चालना या द्विपक्षीय करारामुळे होणार आहे. आणि भारत आणि ब्रिटन यांच्यामधल्या व्यापारामध्ये फार मोठी प्रमाणात वाढ होण्याची आपल्याला अपॉर्च्युनिटी या नवीन FTAमुळे आपल्याला तयार झालेली आहे. अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये एक धोरणात्मक सहकार्य आपण या कराराच्या माध्यमातून करायचं ठरवलेलं आहे. आणि भारत ज्या ज्या क्षेत्रामध्ये जगामध्ये आघाडीवर आहे, मग अगदी योग शिक्षण असेल, संगीत शिक्षण असेल, अशासारख्या क्षेत्रामध्ये सुद्धा आमच्या व्यावसायिक आदानप्रदानचो जो एक महत्त्वपूर्ण क्लॉज या FTAमध्ये घातलेला आहे, त्याच्या माध्यमातून आपल्याला व्यावसायिकांचं आदानप्रदान दोन्ही देशामध्ये होण्यासाठी एक विजाचं जे धोरण सर्वसमावेशक असं बनवलं गेलं, त्याचा फार मोठा फायदा या याच्यामध्ये होणार आहे. म्हणजे भारतातलं कृषी क्षेत्र आहे, ग्रामीण क्षेत्र आहे, MSME क्षेत्र आहे, अशा सर्व स्तरावरच्या लोकांना याचा फार मोठा फायदा होणार आहे, रोजगार निर्मितीला फायदा होणार आहे. अशा सगळ्या वस्तूंचा एकत्रित विचार केला तर त्या अर्थानं सुद्धा हा करार ऐतिहासिक अशा प्रकारचा करार आहे.
सर, तुम्ही आता बोलता बोलता जो सर्वात महत्त्वाचा विषय असा मांडला की